36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
येवला तालुक्यात 20 ते 28 सप्टेंबर या कालावधीमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे तालुक्यातील गौंडगाव रस्ते सुरेगाव, पिंपळखुटे, देवगाव, देवठाण, खामगाव, आडे सुरेगाव, वाघाळा, कोळंब, भारम, डोंगरगाव, राजापूर, ममदापूर, खरवंडी, रहाडी, तळेवाडे, कौटखेडा, कारखेडा, पांजरवळी, देवठाणे, देवळाणे, बोगटा, अंजुळगाव या परिसरामध्ये मका, कांदा, कापूस, सोयाबीन पीक, भुईमूग, बाजरी आदी खरीप पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांना उसनवारी करून आणलेल्या बियाणांचे आणि औषधांचे दुकानदारांना पैसे देणेही अवघड झालेलं आहे. अशातच आता पुढे सण कसे साजरे करायचे, मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न भेडसावतोय, तसेच बँकांचं कर्ज कसं फेडायचं हा प्रश्न शेतकऱ्यांपुढे उभा ठाकलाय. आता तरी मायबाप सरकारनं जागं व्हावं आणि सदरील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना कोणतेही निकष न लावता सरसकट आर्थिक मदत करावी आणि सरसकट कर्जमाफी द्यावी अशी मागणी आता शेतकरी वर्गातून करू लागले.
काय करायचं आता? मी पांजरवाडी गावाचा शेतकरी आणि रात्रीच्या पावसाने इतका धुमाकूळ घातला आहे. हे मकाचं पीक पहा तुम्ही, पूर्ण सपाट झालं. आता हे कसं जगायचं शेतकऱ्यांना? फार उद्ध्वस्त करून टाकलं आहे आणि कोणी सरकारी कर्मचारीसुद्धा फिरकून पाहिलं नाही की शेतकरी नुकसान झाली का काय झाली आहे, कसं जगायचं, कसं ते करायचं. आम्ही लय मोठा प्रश्न पडलेला आहे. आता काय करायचं हे मी माझ्या शेजारच्या लोकांना आणलं. हे मकाचं कसं आहे, मला ते धीर देत आहे, पण परिस्थिती लय अवघड झालेली आहे. कसं करायचं आता? शेतकरी मायबाप तुम्ही जागा व्हा आणि शेतकऱ्यावर लक्ष द्या. कर्जमाफी, एवढं कर्ज कुठून भरायचं? पोरायचं शिक्षण आहे आणि लग्न कार्य करायचे पुढं, कसं कसं होणार? आणि सरकारनं याच्यावर लक्ष दिलं पाहिजे, अधिकारी आले पाहिजे. कोणी फिरकटलं नाही. अजून 2 दिवस होऊ राहिले. हे तुम्ही पाहिलं असेल तर फार पिकं भुईसपाट झालेलं आहे. काय करायचं पहा तुम्ही. ही कधी मका वर यायची? आता याला मोड फुटू राहिले. हे पहा, हा फार धुळीस मिळालं आहे. काय करावं शेतकऱ्यांना?
आपलं नाव काय?
रवींद्र गुलाब जेजूरकर.
गाव?
गाव पांजरवाडी. स्वरच क्षेत्र आहे.
किती एकर मका होती?
ही 2 एकर मका भुईसपाट झालेली आहे. आणि पुढं कांद्याचं पीक होतं, ते वाहून काही पार पाणी तुंबून खराब झालेलं आहे.
किती खर्च केला होता याला टोटल आतापर्यंत?
काय खर्च आता शेतकऱ्याचा जो हिशोब राहत नाही, आला तसा माणूस टाकीत राहतं आणि शेतकऱ्यांना जर हिशोब केला तर शेतकरी शेतीच करू शकत नाही. पण कसं राहतं, याच्यातलं त्याच्यात, त्याच्यातलं याच्यात टाकून शेतकरी पीक उभं करीत असतो.
तुम्हाला सरकारकडून काय अपेक्षा आहे? आता सरकारनं काय करायला पाहिजे?
सरकारनं आता एकच ते केलं पाहिजे, तर थोडंफार ते करून पंचनामे करून तर काय ते होणार नाही. शेतकरी उभा राहू शकत नाही पीक ते करून. वल्ला दुष्काळ जाहीर करून कर्जमाफी केली पाहिजे, 100% केली पाहिजे, तरच शेतकरी सावरू शकतो.
100% कर्जमाफी करायला पाहिजे.
मायबाप सरकार जनते हो, मग काहीतरी लक्ष द्या आमच्यावर, तरच शेतकरी जगल. कर्जमाफी करा, नाही तर काहीतरी आमचं करा, नाहीतर हे पहा तुम्ही परिस्थिती, कसं कसं व्हायचं आता हे? लय परिस्थिती बिकट झालेली आहे. मायबाप सरकार कर्ज आमचं माफी झाली पाहिजे, वल्ला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे हो.
आणि तुमच्या आपल्या येवला मतदारसंघाचे नामदार छगन भुजबळ यांच्याकडे तुम्ही काही तक्रार मांडली का या संदर्भात?
काहीच नाही मांडली अजून.
आता असं आहे, आम्हाला आम्ही लोकांचं ऐकत होतो, 22 तारखेच्या याच्यातून आम्ही वाचलो होतो, पण आता रात्रीचा प्रकोप झाला निसर्गाचा आणि हे असं आम्ही लोकांचं पाहत होतो, आम्हालाच ते झालंय फार, आम्हाला रात्रभर झोप नाही, हे असं वातावरण तुम्ही पहा आता कशी परिस्थिती झालेली.
जाण्यासाठी रस्ते नाही.
सरकार मायबाप हो, तुम्हीच आमच्यावर लक्ष द्या, नाही तर आमचं आत्महत्याशिवाय आम्हाला पर्याय नाही.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी अनिस पटेल, येवला.